माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद भगवद्गीता या गीतेतील अध्याय 17वा. या अध्यायाचे वर्णन एकूण 28 श्लोकांमध्ये केलेले आहे. तर पाहूयात आपण अध्याय 17वा श्रद्धात्रय विभाग योग.
अर्जुन म्हणतो, बरे कृष्णा, जे कोणी शास्त्रविधी सोडून देतात पण श्रद्धा ठेवून पूजन करतात त्यांची ती निष्ठा कोणती? सात्विकी, राजसी की तामसी? अनेक लोकांना शास्त्रविधी समजत नाही, परंतु ती जी काही उपासना करतात ती मात्र अत्यंत श्रद्धेने करतात. त्यांच्या जीवनात सदाचार, नीती व धर्म यांना फार महत्त्वाचे स्थान असते. त्यांचे मन फार श्रद्धाळू असते. अशा या लोकांची निष्ठा सात्विक, राजस अथवा तामस या तीनपैकी कोणत्या प्रकारात मोडते, असे अर्जुनास येथे विचारावयाचे आहे. श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक प्राणीमात्राला स्वभावतःच तीन प्रकारच्या श्रद्धा, आवड किंवा मनाचा दृढ विश्वास उत्पन्न झालेले असतात. त्या सात्विकी, राजसी व तामसी ह्या होत. आता त्यांची लक्षणे सांगतो, श्रवण कर. अर्जुना, सर्वांना त्यांच्या संस्काराप्रमाणेच श्रद्धा उत्पन्न होत असते. पुरुष हा नेहमी श्रद्धायुक्तच असतो. ज्या गुणाचा पुरुष असतो त्याच गुणाची त्याची श्रद्धा असते. जशी ज्याची श्रद्धा तसा तो होतो. सात्विक गुणाचे पुरुष असतात ते देवांची पूजा करतात. राजे लोक असतात ते क्षय आणि राक्षस यांची पूजा करतात आणि बाकी राहिलेले जे तमोगुणी लोक ते प्रेतगण आणि भूतगण यांची पूजा करतात. जे लोक शास्त्रमार्गाला धरून नसलेल्या मार्गाने व दंभ आणि अहंकार यांनी युक्त होऊन हव्यास व रज यांच्या जोरावर घोर तपश्चर्या करतात ते लोक प्रत्येक प्राणीमात्राच्या शरीरात राहणारा जो जीवात्मा त्या देहाला क्षीण करतात. ते मूळ देहाच्या रूपाने माझाच छळ करतात. तेव्हा त्यांचा तो हट्ट किंवा निश्चय केवळ राक्षसीच होय हे लक्षात ठेव. सर्वांच्या आहारामध्येही तीन प्रकारची आवड असते. यज्ञ म्हण, तप म्हण किंवा दान म्हण, हे देखील तीन प्रकारची असतात. आता त्यातील भेद ऐक. बुद्धी, शक्ती, सामर्थ्य, आयुष्य, आरोग्य, सुख आणि प्रीती ह्यांची वृद्धी करणारे रसाळ, स्निग्ध, टिकाऊ, दिसण्यात मनोहर असा आहार असेल तोच सात्विकांना आवडतो. कडू, आंबट, खारट, जळजळीत, तिखटजाळ, रुक्ष, तोंड भाजण्यासारखा, दुःख, शोक व रोगकारक आहार असेल तो राजस स्वभावाच्या लोकांना आवडतो. शिळे, थंड झालेले, दुर्गंधयुक्त, नासलेले, उष्टे आणि अपवित्र भोजन तामसी स्वभावाच्या मनुष्यास प्रिय असते.
फलाची इच्छा न धरता शास्त्रोक्त विधीप्रमाणे यज्ञ करणे आणि तो करणे हे माझे कर्तव्य आहे अशी एकच भावना धरून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ सात्विक होय. अर्जुना, फलावरच दृष्टी ठेवून आपला केवळ नावलौकिक होण्याकरिता जो यज्ञ करतात तो राजस यज्ञ होय, हे लक्षात ठेव. तसेच विधी नाही, मंत्र नाही, ईशस्तुती तंत्र नाही, अन्नदान नाही, अन्नसंतर्पण, दक्षिणा नाही आणि मनात श्रद्धाही नाही अशा रीतीचा जो यज्ञ त्याला तामस यज्ञ म्हणतात. देव, ब्राह्मण, गुरु, दिव्यजन यांचा आदर सत्कार करणे, पवित्र असणे, सरळपणाने वागणे, इंद्रिय निग्रह करणे व दुसऱ्याला निष्कारण पीडा न देणे ह्याला शारीरिक कायिक तप म्हणतात. दुसऱ्याच्या मनाला न नागेल असे सत्य, मधुर व हितकर भाषण करणे, वेदाध्ययनाचा अभ्यास ठेवणे, अर्थाचा विचार करून अध्ययन करणे ह्याला वाणीचे तप असे म्हणतात. मन प्रसन्न ठेवणे, चित्त शांत ठेवणे, चांगले विचार बाळगणे, मनावर ताबा ठेवणे व बुद्धी शुद्ध ठेवणे, काम, क्रोध, लोभादी विकार उत्पन्न न होऊ देणे मानसिक तप होय. हे तीन प्रकारचे तप जो पुरुष अत्यंत श्रद्धेने करतो आणि त्यामध्ये फळाची आशा नसते त्या तपाला सात्विक तप असे म्हणतात. आपली कीर्ती व्हावी, आदर सत्कार व्हावा किंवा आपल्याला काही लाभ घडावा ह्या हेतूने व ढोंग माजवण्याच्या उद्देशाने जे तप केले जाते ते क्षणभंगूर व अनिश्चित, ज्याचे फळ निश्चयाने मिळेल असे सांगता येत नाही, त्याला राजस तप म्हणतात. दुसऱ्याचा विनाश करण्यासाठी स्वतःच्या शरीराला त्रास देऊन अविवेकी माणसाने केलेले तपाचरण हे तामस तपाचरण होय. देणे हे आपले कर्तव्यच आहे असे समजून दान करणे, प्रत्युपकाराची आशा न धरता देणे, देश, काल व पात्र, कोण अपात्र कोण हे पाहून देणे त्याला सात्विक दान असे म्हणतात. आणखी दुसऱ्याने आपला उपकार फेडावा ह्या हेतूने देणे किंवा त्यापासून काहीतरी फलप्राप्ती व्हावी म्हणून देणे आणि ते देताना मनात वाईट वाटून देणे त्या दानाला राजस दान असे म्हणतात. तसेच दान अमंगल स्थळी, अमंगल वेळी व अयोग्य पुरुषाला देणे आणि ते देताना त्याची आणखी अवहेलना करून देणे त्या दानाला तामस दान असे म्हणतात. दुसरी गोष्ट, ब्रह्माचा ओम तत्सत अशा तीन शब्दांनी नामनिर्देश केलेला आहे. म्हणूनच पूर्वीपासून ब्राह्मण हे वेदाला किंवा यज्ञाला आरंभ करताना ह्याच नामाचा उच्चार करतात.
तसेच यज्ञ, दान इत्यादी ज्या वेदात विधियुक्त क्रिया सांगितलेल्या आहेत त्या ओम या ब्रह्मवाचक शब्द म्हणूनच चालू करतात. जे जाणूनच मुमुक्षु आहेत ते सुद्धा फलाची इच्छा न करता तत् ब्रह्मनिर्देशपूर्वक शब्द उच्चारूनच यज्ञ, तप, दानादी क्रिया करीत असतात. आणखी अर्जुना, सत्यभाव, साधुभाव ह्याला सत हा लावित असतात. म्हणून कोणतेही शुभ कर्म करावयाचे झाले तरी प्रारंभी ह्या सत शब्दाचीच योजना करतात. यज्ञ, तप, दान ही कर्मे आरंभ करताना सत ह्या शब्दाचा उच्चार करतात. म्हणून अशा प्रकारची जी शुभकर्मे आहेत त्यांनाही सत्कर्मे असंच म्हणतात. आणखी अर्जुना, होम, दान अथवा तप म्हणून जे जे काही अश्रद्धेने घडते त्याला असत असे म्हणतात. ते इहलोकी आणि परलोकी दोहीकडेही निरर्थक होय. याप्रमाणे भगवंतांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रविषयीच्या श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादातील श्रद्धात्रय विभाग प्रकरण नावाचा 17वा अध्याय समाप्त झाला.
तर माऊलींनो, तुम्ही हा अध्याय संपूर्ण श्रवण केल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमचं भलं करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.